कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे, तुमची प्रतिक्रिया?
नाही, असं आहे की त्याच्यामध्ये एक तर पहिली गोष्ट म्हणजे मला हात जोडायचे त्या SPला. अहो, जिने मारामारी केली, जिच्या कमरेला रिव्हॉल्वर आहे, ते सगळं दिसतंय ना तुम्हाला टीव्हीवर. एक तर 90 दिवसानंतर केस घेता आणि त्याच्यात लिहिता कैलास फडेंचा मुलगा, त्याला नाव नाही. मला हे काम घातक वाटतं. तर बापू आंधळे मर्डर केसमध्ये माहिती आहे की वाल्मिक अण्णा कराड, वाल्मिक कराड, पण महाजन नावाच्या इन्स्पेक्टरनी वाल्मिक अण्णा नाव लिहिलं, पूर्ण नाव लिहिलं नाही, केस लूज पडली.
म्हणजे जाणूनबुजून करण्यात आलं.
हो, जर तुम्हाला माहिती आहे कैलास फडच्या पोराचं नाव पण माहिती आहे, सगळं माहिती आहे, व्हिडिओ आहे, तुम्हाला नाव लिहायला लाज वाटते काय? मी माझ्या ट्विटरवरती तुम्हाला जर पाय, माझ्या ट्विटरवरती मी तो FIR टाकलाय आणि असं गोल केलंय त्याच्याभोवती की ह्याचं पोराचं नाव काय, त्या पोराचं नावही टाकलंय मी. म्हणजे किती शासन यंत्रणा अजूनही दबावाखाली आहे, अजूनही शासन यंत्रणा. आणि म्हणून आम्ही म्हणतो की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या.
परंतु 80-83 दिवसानंतर ही संपूर्ण FIR होते, तोपर्यंत पोलिसांना जाग सुद्धा येत नाही.
तुम्ही पोलीस हे म्हणून तर म्हणतो की पोलीस यंत्रणा कामच का असं आहे की तुम्ही जाऊन डायरेक्ट सांगता सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला माफ करा, केस मिटून टाका. अरे काय लावलंय काय? सांगता मोर्चे काढा, न्याय पाहिजे ना, आव्हाडांनी मोर्चे काढावेत. अरे एखादा गरीब घरातला पोरगा मेला यार सोमनाथ सूर्यवंशी, त्याच्या आईला जेवढा आपण पाठिंबा देऊ तेवढी ती आई जिवंत राहील. आतमधनं खचत जाते माऊली, पोटचा गोळा गेलाय तिच्या. काय वाटत असेल दररोज तिला रात्री झोपताना की बाजूला तो नाहीये. आणि आपण काय बेशरम सारखे बोलतो, मोर्चे काढा. म्हणजे मागासवर्गीयांना न्याय मिळवायचा असेल तर मोर्चे काढावे लागतील महाराष्ट्रामध्ये. उद्रेक होईल, उद्रेक एक दिवशी.
परळीत परत निवडणुका घ्या असं अंजली दमानिया म्हणतायत. परळीत परत निवडणुका घ्या.
परळीत निवडणूक, परळीत जे बूथ मार्क केले होते सुप्रीम कोर्टाने, हायकोर्टाने, त्याचं फक्त माहिती द्या. हे तुम्हाला इंटरव्ह्यू घ्यायला येतो का इथे हसायला आणि बोलायला येतो?
सर, आपण परळीच्या सगळ्या निवडणुकांमध्ये राजेसाहेब देशमुख जे तुमचे सहकारी होते त्यांनी देखील सांगितलं की जवळपास 200हून अधिक बूथ कॅप्चर झालेले होते.
222.
लाख लाख
व्हिडिओ पण होतो त्याचे.
तुम्ही अजूनही पत्रकार चुकी करता आहात. लोकसभेच्या निवडणुकांनंतर कोर्टाने काही बूथवरती लक्ष ठेवा मार्क करून दिले होते
सेन्सिटिव्ह बूथ.
की हे सेन्सिटिव्ह बूथ आहेत. अहो ते सेन्सिटिव्ह बूथच लुटले गेले. कुठे काय झालं ना? निवडणूक आयोगाला जाग आली ना पोलिसांना जाग आली. पोलिसांसमोर रिव्हॉल्वर काढतायत, पोलिसांसमोर पोलिसालाच धक्काबुक्की करतायत. कुठे काय झालं? काय नाही झालं. आणि आत्ता केस रजिस्टर करता लाज वाटली पाहिजे, लाज.
तिथला जो निवडणूक निर्णय अधिकारी आहे, कलेक्टर, त्याला सस्पेंड केला पाहिजे. अशा काय निवडणुका जिंकणार आहेत लोक? आयुष्यात कधी लोकशाही व्यवस्थेत नांदू शकत नाही जर अशा पद्धतीने आपण निवडणुका लढायला लागलो तर. डायरेक्ट टेप आहे हे, आमच्या गावात आमचा कायदा, संविधान वगैरे गावच्या बाहेर. अरे ही कुठली पद्धत आहे? म्हणजे बूथमध्ये एक माणूस मशीनच्या जवळ बसलेला असायचा, माणसाने आत जायचं, शाई लावायची, तिथनं जेव्हा मशीनचं बटन दाबलं जाईल ते उलटं फिरायचं, तिथे त्याचं बटन तो माणूस तिथे बसलेला माणूस दाबतो. व्हिडिओ आहे तो, गोट्या गीतेचा व्हिडिओ आहे. गोट्या गीते नाव घेतो मी, मी असं उगाच आका पाका बाका नाही घेत, मी नाव घेऊन बोलतो. काय केलं, काय नाही केलं? यंत्रणाच किडली हो. तुमचं पॉलिटिकल प्रेशर आहे, मंत्री आहे तो, काय करू शकता तुम्ही? तुम्हाला दिसतंय मतदान करताना maharashtra त, मी दुसऱ्या राज्यात नाही बोलत आहे, maharashtra त माणसं लाईन लावतात, मागे येतात, तिथे बटन दाबलं जातं, व्हिडिओ आहेत. काय केलं आपण? लाज वाटते हो आम्हाला सुद्धा आता बोलताना टीव्हीवर. इतके निढावलेले झालेत अधिकारी, काही फरक नाही पडत, आम्ही ते आहेत ना 5 वर्ष सत्तेत, आपल्याला त्यांच्या पायाशी बसायचं आहे. अशी व्यवस्था नव्हती. आणि त्या व्यवस्था का नव्हती तर तेव्हा ते राजकारणी तसे नव्हते. आनंद दिघेंच्या वेळेस काय झालं, तेव्हा एकनाथशिंदे फार जास्ती पुढे नव्हते. जरा विचारा काय झालं, कोणी कोणाला मदत केली आणि कशी केली, हे सगळे विषय दुःख होतं. तुम्ही maharashtra तचं राजकारण खराब करून टाकलं. पक्ष फोडणं बिडणं हे होत राहतं, पण जो सूड, असूया, द्वेष, कटुता हे जे तुम्ही मनात बाळगून राजकारण करता, शरदपवार त्या शाळेत नाही आहेत, ते एका वेगळ्या शाळेचे विद्यार्थी आहेत, त्या शाळेत आम्ही शिकलो आहोत. आमच्या मनात द्वेष नाही. आम्ही पवार साहेबांना विचारलंच नाही कधी की तुम्ही ह्यांच्याशी का बोलता, त्यांच्याशी का बोलता. कधी कधी आम्हालाही वाईट वाटतं, पण त्यांचा स्वभाव, त्यांची उंची, त्यांच्यातली माया, म्हणजे या देशाचं उदाहरण काय? अटल बिहारी वाजपेयी आजारी पडतात, राजीव गांधींना कोणीतरी येऊन सांगतं. अमेरिकेला जाणाऱ्या एका अभ्यास गटाचं एका ते स्वतः निरोप पाठवतात अटल बिहारींना की ह्या गटाचं नेतृत्व तुम्ही करा, आणि निरोप मागणं हाही जातो की ऑपरेशन तिथे करून घ्या, संपूर्ण सरकारी खर्चाने ते करून देऊ, मी करीन. आणि हे मी नाही सांगत आहे, डोळ्यात पाणी आणून जेव्हा ज्या दिवशी राजीव गांधींची हत्या झाली त्या दिवशीच्या इंटरव्ह्यूमध्ये स्वतः अटल बिहारी वाजपेयींनी हे सांगितलं. अहो, या देशाचं राजकारण असं होतं, असं तर द्वेष, हे रेड, ह्याला आतमध्ये घाल, त्याच्या बायकोला आतमध्ये घाल, त्याच्या पोरीला आतमध्ये घाल, त्याच्या पोरीच्या मागे एजन्सीज लावा, हे असले धंदे नव्हते.